So hello, so after a long long time आता आम्ही चाललोय कुठेतरी.
हो, केलाय.
कुठे चाललंय? कुठे चाललंय?
कोकण ट्रिप.
कोकण ट्रिपला चाललोय. सो माझा अवतार जरा निग्लेक्ट करा,
हॅलो, यायला लागलोय, निघालोय घरातून. कुठं थांबलायस?
माझा अवतार निग्लेक्ट करा, कारण की मला आहे असं कॉलेजवरून उचललेलं आहे आणि मग आम्ही इकडे आलो, मग आम्ही आता इथून चाललोय.
नाक्यावर कडलास रोडला, कडलास रोडला.
So stay tune with us. घेतले खायला.
ती कसं माग करत रे?
ह्यात काय आहे मम्मी?
त्या द्राक्षे आणि रामफळ.
द्राक्षे, रामफळ खायला यायचं का?
ही मी तिथनंच घेऊया म्हणतो.
रामफळ,
तिथे गेल्यावर संध्याकाळी खा, तिथं नासून बसायचं की येईपर्यंत.
हे असलं सोडून मी तिथनं घ्यायचं.
द्राक्षे, ही आमचं बारकं बाळ आणि ह्यात काहीतरी मामाने खाऊ आणलाय त्याचा.
गाडी
Tea break. मी पण घेते. आम्ही इथं प्रसाद आहे त्यासाठी चाललोय. माणगावमध्ये दत्त महाराजांचं मंदिर आहे, सो तिथं दर्शन घेतलं आणि तिथंच प्रसाद होता, सो तिथं जेवण केलं आणि त्यांचं लॉजिंग म्हणा किंवा काय, सो तिथं आम्ही आता रूम बघितली. ओ भक्त निवास, लॉजिंग नाही, भक्त निवास आहे. सो आता आम्ही तिथंच राहणार आहे आणि उद्या पावणे सहाची आरती आहे ना पप्पा? सो उद्या पावणे सहाची आरती करून आम्ही पुढं निघणार आहोत. की तुम्ही जेव्हा आपण आतमध्ये भक्त निवासात एंट्री केलं तेव्हा तुम्हाला चप्पल बाहेर काढावी लागेल. So that's good thing. So बघूया आता कसं आहे रूम, काय काय माहीत नाही आहे. चालू ॲक्च्युली तिथे सगळ्याची सोय आहे. आम्ही आलो आहे मालगावच्या दत्त मंदिरात. खूप छान आहे आणि इथं सकाळची आरती होती, पावणे सहाची आरती असते. सो आम्ही आता आरती केली, इथे चहा पिला आणि रात्री पण इथं जेवण केलं होतं जसं की तुम्हाला सांगितलं. आणि आता आम्ही बसलोय, मम्मी आमचे पप्पा तिथं आहेत, जरा आढावा घेत आहेत, माहिती काढतायत आणि मी पण त्याची वाट बघते की अजून काही माहिती भेटली तर खूप छान होईल. आणि जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही इथंच भक्तनिवासमध्ये राहू शकता आणि तिकडच्या साईडला सेंटर आहे, तुम्ही तिथं बुक करू शकता. एवढी तर माहिती मला माहिती आहे. सो अजून जर काही भेटली तर मी
नमस्कार.
मग तिकडं दत्त मंदिर हा.
तुमच्या मठात आणि मग दत्त होय, त्यांनी केलेलं आहे ते आम्ही नव्हे.
हो. नाही, छान आहे, छान आहे, भारी वाटलं.
पहिली ही आली आहे, ही आली आहे.
देवी अगोदर हा. हा. नाही नाही, माहीत पाहिजे, माहीत पाहिजे, माहीत पाहिजे हा.
तर आता त्या आजी भेटल्या होत्या. सो आम्ही चाललोय पहिल्यांदा यक्षिणी देवीच्या मंदिरात आणि नंतर आम्ही टेंबेस्वामींच्या जन्मस्थानावर जाणार. सो त्या आजी असं बोलल्या की पहिलं यक्षिणी देवीचं दर्शन घ्या आणि नंतर तिकडे जा. सो लोकलची माहिती झाड बघा. सो हे आहे यक्षिणी देवीचं मंदिर. यक्षिणी, हा यक्षिणी देवीचं मंदिर. हा ग्रामदैवत आहे. सो कोकणात रोड मी फिरायला मजा येते. आणि साईडलाच त्यांचं जन्मस्थान आहे. तुम्ही इकडं राईट साईडला आहे श्री स्वामी महाराजांचे जन्मस्थान. हे असं आहे. सो बघूया आज जाऊन. सत्यम येतो बोललाय.
यायचं ना आपण पुढं पुढं जायचं.
येईल की.
अरे वा वा वा, तिला पण घे.
मंगू, आमची मंगू.
आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय आणि इथं आम्हाला खूप छान अशी माहिती मिळाली. तिथं लिहिलं आहे की प्रदक्षिणा कशा घालाव्यात वगैरे. सो त्यात एक सूचना होती की जर तुम्ही देवांच्या मंदिरात गेला तर दोन वेळा प्रदक्षिणा घालायची आणि देवींच्या मंदिरात गेला का विषम संख्येत प्रदक्षिणा घालायची, है ना पप्पा? देवांच्या मंदिरात सम संख्येने म्हणजे दोन, चार, सहा, आठ अशा, आणि देवींच्या मंदिरात गेले की विषम संख्येने म्हणजे एक, तीन, पाच वगैरे असं. सो ही खूप युनिक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालताय तेव्हा त्या मंदिराच्या भिंतीला टच नाही करायचं, पाया पडायचं पण लांबून पडायचं पाया. सो ह्या दोन टिप्स आहेत ज्या खूप महत्त्वाच्या होत्या. सो मी त्या तुम्हाला सांगितल्या. सो इथं खूप छान लोकेशन भेटले फोटो काढायला. सो मम्मी पप्पांना बोलवले माझा फोटो काढायला, कारण की सत्यम अजून आला नाही आहे. सो त्यांनीच माझा फोटो काढू शकते. पण फोटो काढलेला आहे. मम्मी मस्त साडी घातलेली आहे. आणि अजून एक गोष्ट, आमच्या मम्मीचा आज बड्डे आहे आणि आमच्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. So many many happy returns of the day.
Thank you.
या पप्पा. हा माझे पाय मेले. ॲक्च्युली आम्ही देवासाठी आलो, त्यासाठी आम्ही चप्पल नाही घातली, पाय गेलं कामात. Happy anniversary.
Thank you.
त्याचा काय आता अंधार पडता ना, ह्याला उपयोग तो कशाला? आता पुढे पा पाडवा येत आहे ना, त्याला ते माळा करून घालायचे लागतात.
कशाला? हा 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 हा
नऊ घेऊन हे आहे, पाडव्याला मजा आहे.
हो,
आजीकडनं माहिती घ्यायची अशी.
इथे पालखी होते देवळात हो, आणि राम जन्म होतो या देवळात आमच्या.
पालखी. अच्छा, त्यासाठी हे फुलं लागतात. हा, हो, छान आहे.
<laughs> लांबची तुम्ही या म्हणून, जवळची असली तर या म्हणून सांगणार होते.
<laughs> नाही येतो.
<laughs> पाडव्यापासून देवळात उत्सव सुरू ह्या देवळात आमच्या.
चला. हो, अच्छा, नऊ दिवस.
नऊ दिवस. हा नऊ दिवस कीर्तन, पालखी.
अच्छा. आम्हाला हे मंदिर सापडलंय भटकंती करत करत.
ओम नमः शिवाय. शंकराचं
महामदेव महादेवाचं मंदिर आहे. सो जाऊन येऊ आपण. चल इथपर्यंत.
डाव्या बाजूला. चला घंटी वाजवू महादेवाची.
कॉपीराईट. तुम म्हणजे तुम्ही जेव्हा फिरायला आल तेव्हा देवदेव पण करा यार, आहे की नाही मम्मी? आम्ही फिरायला आलोय पण आम्ही देवदेव पण करतोय.
हा.
सो आता आम्ही दोघी चाललो आहे रूमवर, कारण की आम्हाला अजून बॅकपॅक करायचे, कारण की आम्ही सकाळी आहे असं ठेवून आलो होतो, कारण पावणे सहाला आरती होती त्यामुळं. आता आम्ही दोघं जातोय, ते तिघं चहा पित आहेत. आणि देखो बॉडी गार्ड्स, पता नाही हमरे कुत्रा वगैरे पण असं केलं मला भीती पण वाटते बाबा. म्हणजे आपल्या ह्याच्यातलं पाहिजे, म्हणजे मग काय नाही वाटत अजून. पण हे काय माहिती कसे आहेत कुत्रे. सो आता आम्ही जातो, बॅकपॅक परत करतो आणि खाली गाडीमध्ये आल्या भेटू आपण.
कुणाकडे मिळली बॅग ही? बस की.
ओ हा आले,
का रे?
इकडे कुठे व्हिडिओ काढायला लागला?
चला.
तिला चांगलं आहे.
आमच्या मम्मीला फोटो काढायचा आहे. काय आहे इथं? वा वा वा, हा ठीक आहे, उभा राहा काढू. फवारीची शेंग बघ आता इथं कुठं लागलेली दिसली तुला?
ती काय लागली शेंगा?
जायचं का आता? <laughs> नको. हा उभा राहा फोटो.
कोण?
नाडी परीक्षा करून औषध येते कॅन्सरवर वगैरे,
हो हो.
होय.
त्वचा आजार.
नाही, गाय कोणती? खिलार आहेत का?
खिलार खिलार
खिलार आहे ना? हा.
हा.
एक गीर आहे, म्हणजे खिलारलाच गीर झालेली.
हा. असं आहे का?
हम्म. डिस्टिलेशन करून औषधं तयार करते, गोळ्या.
बर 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 बर.
संध्याकाळच्या वेळेत पेशंट घेतात.
हम्म, हम्म.
हो, तरी ती पुष्टी.
कॅन्सर म्हणजे तुम्हाला वीस केमो सांगितले असतील ना, तर पाच सहा केमो पेट स्कॅनिंग दिलेत.
हम्म. हम्म.
बरोबर.
हो, खूप लो
पण खिलार गायचं एक वैशिष्ट्य बरं का. आता अं, ह्याला लोणावळ्यामध्ये आमचे मित्रच आहेत ते, ते आता सॉफ्टवेअर इंजिनियर होता, पण त्यांना आता काय केलंय, एक वीस खिलार गाई आहेत त्या.
गाई घेते.
आणि ते खिलार गायला कसं केलं त्यांनी की बाबा दोन गायींच्या मध्ये असं बाज बाज ठेवायचं आणि तीन दिवसासाठी त्यांना तिथं ही द्यायचं, विश्रांती द्यायची.
हां हां हां
दोन तासासाठी विश्रांती.
असं महिन्यातनं एक तीन चार तीन चार वेळा देतात ते.
हां.
अतिशय
आता कॅन्सर बरा होतो म्हणून.
हो हो हो.
कॅन्सर एकदम. हो हो.
त्याने
खिलार गाईच्या मध्ये बाजूला ठेवायचं, संपर्कात ठेवायचं त्यांना खिलार गाईच्या.
हां, पण तसं ते होत नाही ना इतकं. ते काय फक्त तुम्हाला श्वसन होतं.
हम्म, हम्म. एवढा इफेक्टिव्ह होत नाही, इफेक्टिव्ह होत नाही. हा
ते बरोबर आहे, म्हणजे एक दहा वीस टक्के ठीक आहे, पण नंतर जे तुमचं आहार आहे आणि तुमचं ते पंचगव्य घेणे.
हा हो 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 हो. हम्म, हम्म, हम्म. घेणं घेणं हा.
पंचगव्य म्हणजे गोमूत्र, शेणाचा रस आणि दूध, दही, तूप,
हम्म, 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 हम्म.
हम्म.
हे असं पंचतत्व आहेत ना आपल्या विश्वात, तसे पंचतत्वाने शरीर, मग ती चार पाची तत्व गाईच्या पंचगव्यामध्ये
बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म. पंचावन्न हो शंभर.
हम्म.
असं आहे.
नाही, गायवर आपण बघ तिचं प्रत्येक ह्याच्यामध्ये हे आहे.
मोठं विज्ञान आहे हो. माझं जे आहे ना ते प मदुरा युनिव्हर्सिटीचा कोर्स आहे,
हम्म,
हम्म.
हम्म, हम्म.
पाच वर्षाचा, तीन वर्षाचा कोर्स आहे, पुढे इंटर्नशिप म्हणजे करायचं.
हम्म.
इंटर्नशिप पुढे हा हा हा.
मी आता आठ वर्ष झाली करते.
हो हो हो.
खूप रिझल्ट आहे. त्वचा आजार वगैरे सगळे जातात, शुगर एकदम कमी होते.
बरोबर बरोबर. बरं.
आता जे आजार होतात ना मुळात, ते तुमचं खाण्यापिण्याचं जरा गडबड असते ना.
आहार आहारामध्ये
हम्म. आहार.
तुम्ही सकाळी लवकर खात नाही ना.
खात नाही खात नाही.
हा, ऐकलंस का?
ते वाग्भट ऋषींचं शास्त्र आहे.
हां.
वाग्भट ऋषी काय सांगतात, तुम्ही सूर्योदयानंतर एक तासाच्या आत जर काय खाल्लं नाही
हम्म.
हं.
तर तुम्हाला पित्ताचे आजार होतात,
हम्म.
होतं बरोबर.
हार्मोन्स इम्बॅलन्स किंवा काय.
बरोबर.
आणि आता बायकांना शुगर साधारण मिळते ते हार्मोन्स इम्बॅलन्समुळेच मिळते.
हम्म, हो, बरोबर, हो.
हा.
पुरुषांना थोडं हार्मोन्स इम्बॅलन्स कमी होतात, बायकांना खूप होतात.
हो.
खूपच.
ते आता पीसीओडीचे प्रॉब्लेम खूप मुलींना, त्याच्यामुळे ते लवकर खाणं आणि बेकरी प्रॉडक्ट प्रिझर्वेटिव्ह घातलेले अन्न खातात ना.
सकाळी हम्म हम्म हम्म. बेकरी आणि पॅकेज, हा पॅकिंग मध्ये लय अवघड झालं हो.
प्रिझर्वेटिव्ह अन्न तुम्ही जर भुकेला खाल्लत ना तर ते हार्मोन्स.
हम्म
आता माझ्याकडे प एक सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या अशा मुली येतात ना, त्यांना दाढी पण यायला लागली.
हम्म हार्मोन्स हो.
हं.
फक्त त्यांना चायनीज आणि बेकरी प्रॉडक्टच खातात, काय खातच नाही.
अरे
शिजलेलं घरातलं अन्न खातच नाही.
अरे बाप. हम्म.
लोक खुळावली आहेत, काय कळतच नाही त्यांना, काय खायचं काय प्यायचं.
पण त्याचे परिणाम इतकं विपरीत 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 परिणाम आले त्याचे.
नुसतं स्टायलिश होऊन, स्टायलिश निसर्गाच्या विरुद्धच गेले ना.
गेले सगळं.
हम्म, सगळे गेले हो.
मग ते सगळं खूप बिघडलं. आता दिवसाला जवळजवळ दोन तीन पेशंट नुसतं कॅन्सरचेच असतात.
अरे बापरे!
अरे बापरे हो.
हा कॅन्सर होतो कुठून? तर नुसतं आपल्याला काय माहिती आहे, तंबाखू खाल्ल्यावर होतो.
होय.
पण तंबाखू न खाता सुद्धा आता
हो, व्हायला
बऱ्याच जणांना
हो.
लागलंय.
बऱ्याच जणांना
हो, बऱ्याच जणांना व्हायला लागलंय.
याला कारणच मुळात आता त्याने शोधून काढलंय. वाग्भट ऋषींचं आहे अथर्ववेद म्हणून जो आहे, चार वेद आहेत त्यातला अथर्ववेद म्हणून आहे ना, त्याचं जो त्याच्यात हे ह्या शास्त्राचं हे आहे.
हम्म आता हो. चालेल. हम्म
ते अथर्ववेदाचे पंचगव्याची विज्ञान आहे. आम्हाला सहा पेपर होते
अरे बापरे!
हम्म हम्म
गोविज्ञानाचे.
हो.
अल्फा बीटा गॅमा रेज फक्त गायच घेऊ शकते,
हम्म.
हम्म.
बाकी कोण घेऊ शकत नाही.
बरोबर.
वशिंड असतं ना, ते वशिंड महत्वाचं आहे.
हं, वशिंड महत्वाचं आहे.
हम्म, सगळ्यात महत्वाचं असतं.
हा, वशिंड महत्वाचं आहे.
त्याचं ते अँटीना कसं सगळं घेते ऊर्जा
हं.
हम्म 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 हम्म
असं. ते खाणं तुमचं पहिलं जे खाणं आहे ना स्टार्टर, तो तुमचा महत्वाचा असतो.
हं.
तो तुम्ही उशिरा खाल्लात ना, आठ साडेआठ संपलं. तुम्ही खा साडेआठ आठला खाऊ शकता, पण त्याच्या अगोदर काहीतरी प्यायला हवं.
हम्म
प्यायला हवं. हा.
म्हणजे तो तुम्ही सूप पिऊ शकता, रस पिऊ शकता, असं काहीतरी तुम्ही सात साडेसात या वेळेत केलं ना, ताक पिऊ शकता.
हम्म. दूध असेल तरी मग. हम्म
किंवा सूप म्हणजे आपलं मग ह्याचं कडधान्याचं सूप भाजलेलं
हम्म हम्म
भाजलेलं. हा.
अन्नधान्य, यवागू म्हणतात त्याला,
हम्म
हा.
डाळ तांदूळ आणि मुगाची डाळ
हम्म
मुगाची डाळ. हा.
आणि जिरं, ते एक सूप तयार केलं आहे मी, त्याला तीन पुरस्कार मला मिळाले.
हम्म. बरं.
अरे वा.
आता मी त्याला लायसन वगैरे काढून देते, सांगते लोकांना पण काढून मी सांगते. मिलेट सूप असं काय तर तुम्ही सात साडेसातला लिक्विडमधलं सेमी लिक्विड प्यायला,
हम्म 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 हम्म
प्यायला हवं.
मग त्याच्यात सगळी कडधान्य भिजत घालून त्याचं पण वाटून सूप घेऊ शकता. म्हणजे नुसता रस,
हम्म
खरं.
म्हणजे आता कडधान्य खातात कशी, प्रॉन्स म्हणतात त्याला,
हम्म हम्म
हं.
तसंच फक्त ते मिक्सरला लावून प्यायचं आणि ते सेमी लिक्विड झालं ना मग
हम्म
हं.
हम्म हम्म हम्म
असं. नंतर मग तुम्ही काय खायचं, चपात्या खातात हल्ली लोक, आठ आठ चपात्याच लोकांच्या. चपात्या पूर्ण बंद करून भाकरीवर आलात ना, खूप रिझल्ट मिळतो.
हम्म.
म्हणजे
हा.
भाकरी पण.
साडेचारशे वगैरे शुगर असेल ना तर त्यांची एकशे ऐंशी वगैरे शुगर चपाती सोडूनच नुसती येते.
हम्म हम्म
आणि एरंडेल घ्यायला लावते दर आठ दिवसांनी एरंडेल, पंचवीस एम एल एरंडेल पहाटे पाच वाजता घ्यायचं, वरून गरम पाणी प्यायलं का दोन तासात जुलाब होऊन गेले.
हम्म.
अपान वायू म्हणतात, पाच वायू आहेत ना, प्राणाय नमः
हो हो. हम्म
हं.
व्यानाय समान, आपण नैवेद्य कसं दाखवतो, प्राणाय नमः व्यानाय नमः समान, तसं ते जो अपान म्हणजे खाली जाणारा जो वायू आहे तो तुम्हाला वर चढला की तो वाताचे आजार होतो.
हम्म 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 हम्म.
हा.
मग ते हृदयाचा आजार, ब्रेन हेमरेज, पॅरालिसिस, हे सगळं अपान वायू वर चढल्यामुळे.
हं.
तो खाली जायचं वाट तुम्ही बंद ठेवता ना, म्हणजे होतच नाही बद्ध कोष्ठता.
हा.
होतो बरोबर आहे.
ते तुम्ही क्लिअर केलं की तुम्हाला येतच नाही.
सध्याच्या कंडिशनमध्ये कसं झालंय, आहारावरच अवलंबून झालंय.
हा, तुम्ही बाकी राहा राजासारखे, पण खाया आपण जसं पूर्वीचे आपण आपल्या आजोबांनी, आजीनी, आई वडिलांनी काय खाल्लं ते खाल्लं की ते पुढे भरपूर परंपरागत खाणं खायला
बाकी इतर गोष्टी आपण होतो ना नंतर. हा. आहार तुमचा जर व्यवस्थित असला, चांगला असला नीट. हम्म. हम्म. हम्म.
खाणं खायला पाहिजे हो.
आपण बदल करत चाललोय आता विनाकारण, म्हणजे आता समजा पॅकिंग मधले वार.
परत नाही. आता माझ्याकडे चंदगड बेळगावचे लोक येतात ना, ते काय सांगतात, आमच्याकडे पूर्वी म्हणे सकाळी जेवूनच बाहेर पडत लोक.
हम्म.
पडत होते.
हो हो ना, न्याहारी केल्याशिवाय बाहेर पडत नव्हते सात वाजता.
हो हो, सकाळी उठल्यावर आणि मग बाहेर पडत.
सकाळी सातला न्याहारी करायची, मगच बाहेर पडायचं.
ते आता सगळं थांबलं ना, लोक आधी उठतातच उशिरा, त्याच्यात
हो. हम्म.
<laughs>
आणि मग दोन एक लिटर पाणी पिया,
पाणी प्या.
हम्म.
चुकीचं. सूर्योदयानंतर पाणी पिणं चुकीचं.
चुकी सूर्योदय अगोदरच.
चुकीचं.
सूर्योदयानंतर पित्ताशयातून पित्त तयार व्हायला लागतं. आपली आतली इंद्रिय आहेत ना, ही सूर्यावर चालत असतात.
हम्म.
मग दुपारी भूक लागणे, सकाळी ते संडास लावणे, हे जे सगळं आतड्याचं काम सूर्योदयाला, पित्त तयार व्हायचं पॅनक्रियाज म्हणून ते सूर्योदयाला, असं ठरलेलं आहे.
हम्म. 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 शरीराचे काम ठरलं.
त्याच्यामुळे आपलं जे काय आहे ना, ते इंग्रजांची वेळ वेगळी आहे ना, मग त्यांचा आपण अंगीकारतो
वेगळी ती वेगळी आहे.
कशाला
इथे,
युरोपाचा आपण
घेतो?
मग ते चुकतो.
घ्यायचं नाही, त्याने घेऊन आपण चालत नाही.
हा, असं ते सगळं गणित आता आम्ही बी एस सी होऊन सुद्धा काय शिकलो नाही ते हे राजीव दीक्षितांचं, हे राजीव दीक्षितांचं हा कोर्सच हा कोर्सच राजीव दीक्षितांचा आहे.
हम्म. राजू दीक्षितांचा आहे, हो हो. मी त्यांच्या बोलण्यावर तुम्ही ओळखले, मी राजू दीक्षित. दीक्षितांचा आहे, बरोबर. हा.
आणि तो पंधरा वर्ष कोर्ट कचेऱ्या करून हा तयार केला, तो आमच्या वाट्याला आला.
हम्म. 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 नाही, चांगला आहे, पण चांगला आहे,
पण छान आहे.
हो, खूप छान आहे.
मस्त आहे. हम्म. अतिशय छान.
आणि लोकांना बरं होतात ना, ह्याच्यातच खूप आनंद मिळतो.
आनंद मिळतो हो.
कारण का त्यांच्या पंधरा वीस गोळ्या असतात ना, त्या एक दोन गोळ्यांवर आणते,
हम्म.
हा.
खुशच होतात.
आणि गोळ्या खाऊन खाऊन पण जास्त किडनीचे प्रॉब्लेम.
त्यांना काय नेमकं खायचं तेच माहीत नसतं ना. आता समजा एखादा माणूस आजारी पडला तर
हम्म.
हम्म.
खायचं काय हा प्रश्न येतो.
हम्म.
आणि खायचं काय म्हणजे
बरोबर आहे.
त्यांनी बघायला बोलवलंय, जाऊ आपण.
ते पाश्चिमात्य शिकायचं पण ते आपल्यात आणायचं नाही.
आपल्यात आणायचं नाही, आपण त्यांना सांगायचं आपलं.
दोन हात लांब ठेवायचं.
हम्म.
अरे वा, पुस्तकं आहेत.
हम्म.
सूर्य साने गुरुजी.
हम्म.
बापरे, म्हणजे आपण तिथे येऊन वाचू पण शकतो शांततेत.
हा. हम्म.
वाचण्यासाठीच आहे.
किती पुस्तकं आहेत बघा. म्हणतात ना कोकणी माणसं खूप म्हणजे गोड असतील. सो तो अनुभव. आपण फक्त फोटो काढायला आलो होतो बाप्पा, आपल्याला किती माहिती भेटली.
हम्म.
आपण फक्त तिथे फोटो काढायला आलो होतो.
हम्म. बोललो पाहिजे.
पण इतकं गोड बोलणार पण पाहिजे ना.
बोलल्याशिवाय काही येत नाही.
हम्म.
हम्म. कोकणी माणसं गोडच असतात, खूप गोड असतात.
खूप गोड असतं. Love for Konkan. तिथे खूप प्रकारची पुस्तकं आहेत.
धनुर्विद्या.
ओव्या पण आहेत.
हम्म.
ओव्या म्हणजे सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत.
गोळ्या. आणि किती मस्त केले बरं का, म्हणजे बघ बघ असा म्हणजे पसारा, जागा भरपूर आणि आपलं छान आहे.
हो.
यार्ड वगैरे तिथे केलं प्रत्येकाचं आड
गाईच्या गौरी आहेत.
हम्म, पाण्यासाठी.
होय.
पाण्यासाठी आड हा.
गाईच्या शरीर.
मागे तिकडे एकशे आठ प्रकारची फुलझाडं आहेत या बघून
हो.
हो मग
असं विहिरीच्या मागून जायला चप्पल घालूनच आहे.
छान छान.
हम्म.
बघा,
हिमालयाच्या
हे कशाचं म्हणले झाड पप्पा? कसलं फणस?
फणस फणस ती भाजी भाजी करते ना.
कोणता तरी.
फुलं म्हटल्यावर सगळी ह्याच्यात पंढरपुरातच आहे सध्या.
हो, आम्ही आता पंढरपूरच्या अलीकडे सांगोला म्हणून आहे.
सांगोला छान हो.
सांगोला सांगोला. हा.
अजून ते सांगोल्याचे कोणतरी नगरसेविका पण आमच्याकडे आले.
नगरसेविका कोण?
राणीताई.
नगर नगराध्यक्ष कोणतरी होत्या सांगोल्याच्यात ना, हिंगोलीच्याच.
राणी राणी देवी.
हिंगोलीची.
हिंगोली असली. हा हा.
हो, आपल्याकडे वकील पंढरपुरातले येतात ते कोण हो?
हा.
काय त्यांचं? हा,
आजारी.
सो त्यांनी इथं छान छान अशी झाडं लावली आहेत, फुलांची फुलं झाडं.
हे सांगोल्याला
बघूया.
सांगोला सांगोला झाली प्रॉपर.
आपले सांगोल्याचे यादव सगळे.
विहीर आहे.
यादव तर नाही बघा.
अय्या पाणी बघा, माझा मोबाईल पडायचा आज. इथं फुलं पण आहेत मस्त मस्त.
साक्षी, सगळ्यांचेच व्हिडिओ घे, आमच्या सहित घे.
हो, ही हळदीचं झाड आहे ना मी, हळद हळद आहे इथं. अरे यार किती सुंदर इथं ते फुलं आहेत. आम्ही भटकंती. आणि ते कश कोणत्या तर फ्रूटचं झाड आहे माहिती का? मी असं बघितलंय हे फ्रूट, मला ह्याचं नाव आठवेना रे सत्यम, काय आहे रे? मी तिकडून बघितलं होतं, कुठे आहे? हा
आणि नगरसेविका आलेल्या त्या नगराध्यक्ष त्या हिंगोली.
फोटो नाही पुढं
कुठं आहे?
ठीक आहे तिथं.
ते नुसते ते त्यांच्यासाठी ठेवले, चला.
आता आमचा तुमचा विदर्भ जवळ येणार, एक रेल्वे मार्ग होतोय ना,
मम्मी काय करते?
आहे ना आता शक्तीपीठाने सगळी जवळ येणार.
फोटो काढायचा आहे.
आम्हाला कसं लातूर विदर्भ म्हणजे.
नको.
आम्ही नाश्ता करायला उतरलोय.
हा आ
बर्थडे गर्ल.
काय आलं?
सो बघू आता इथं काय मिळतंय.
हम्म.
हो ना,
सगळेच आम्ही नाही बाबा दोघं दोघं करत.
त्यातलं काय पाहिजे बघा, काढू
चौघ पण आहे.
काय खाणार आहे बघा.
काय खायचं?
हो, तुम्हाला तुला काय पाहिजे तुम्हाला ना.
हा
तुमचं स्पेशल काय आहे इथलं?
खरं तुम्हाला नाही सांगितलं तर मग कोणाला सांगायचं?
आंबोळी खा.
काय स्पेशल धावणे का?
गावणे.
हा
हम्म.
आंबोळी धावणे खाऊया मग. ओके ओके, चालतं. आंबोळी धावणे दहा ते द्या आम्हाला
काय गावणे पाहिजे?
हो काय,
मग.
किती जणांना पाहिजे?
काल दुपारी साक्षीला
आम्ही पाच जण आहे.
पाच जण.
ओके.
पंढरपूर मधनं घेतलं कॉलेज.
इथं बसूया का?
ए सत्यम, त्याला बोला इथं आहे म्हणा.
हा. वहिनी पाच आलो.
सो आता आम्ही रिसॉर्टला म्हणजे बुकिंग करायला आलो, तर तोपर्यंत आम्ही इथला व्ह्यू बघून घेतो. खूप छान आहे, खूप छान वातावरण आहे, पण आम्हाला मिळायला पाहिजे यार इथं. हे बघा इथं पुढं ही नदी आहे ॲक्च्युली.
उलट असं दाखव.
इकडे झोके पण आहेत बसायला, सिटिंग एरिया पण खूप छान आहे. या की सत्यम इथं किती छान आहे झोका. भेटायला पाहिजे मम्मी इथं रूम.